नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजात आहेत ना? हे आज आहे गुरुपौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि म्हटलं चला आजपासून जरा ब्लॉगिंग स्टार्ट करूया. खूप दिवसाचा प्लॅन चालू आहे पण मुहूर्त काही निघत नव्हता. तर डोक्यात विचार आहे की ब्लॉगिंग करायचं, ब्लॉगिंग करायचं. जसं मी जॉब सोडला आहे जानेवारीत, हां जानेवारीत मी जॉब सोडला आहे, आता जुलै चालू आहे आणि जानेवारीपासून फक्त डोक्यात एवढंच आहे की ब्लॉगिंग करायचं आहे, करायचं आहे, करायचं आहे, कसं करायचं, काय करायचं, काहीच सेटअप नाही आहे अजूनही, काहीच नाही आहे, फक्त विचार चालू आहे. पण म्हटलं चला आज गुरुपौर्णिमा आहे तर आज आपण सुरुवात करून टाकू, जसं होईल तसं करू. एडिटिंग वगैरेचं चाललं आहे माझं शिकायचं, अजून एडिटिंग शिकायचं म्हणजे मी अजून सुरुवातच केलेली नाही आहे, पण म्हटलं स्टार्ट तर करू, जसं होईल तसं होईल. एडिटिंग पण मीच करणार आहे आज, यांच्याकडे काही देणार नाही आहे एडिटिंग करायला. म्हटलं जसं असेल तसा मी अपलोड करेल, तर तुम्हाला कसा वाटेल ते सांगा. आणि हां, मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम आहे ॲक्च्युली. माझा जो फोन आहे ना तो रेडमीचा आहे आणि त्याला घेऊन मला 5 वर्ष झाले. त्याची कॅमेरा क्लिअरिटी वगैरे सगळं खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या फोनमध्ये मला व्हिडिओ शूट करता येत नाही. व्हॉल्यूम पण त्याचा खूप कमी आहे, म्हणजे अजिबातच आवाज येत नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं आता बघू यांच्या फोनमध्ये आम्ही शॉर्ट व्हिडिओ तर आम्ही यांच्याच फोनमध्ये शूट करतो, पण ते कसं करतो, हे आले की हे जेव्हा सॅटर्डे संडे येतात तेव्हा थोडेसे शूट करायचे, मग तेच रोज एक एक एडिट करून टाकायचं, असं चाललं आहे सध्या. तर म्हटलं बघू आता फोन घ्यायचा आहे प्लॅन आहे, पण थोडंसं कधी घेऊ काय माहिती, घेऊ पण लवकरच घेऊ. तर दिवस तुमच्याशी शेअर करते कसं होतं आहे काय होतं आहे. प्लॅनिंग तर काहीच नाही आहे. तनिषा शाळेत गेलेली आहे आणि आता माझी देवपूजा झाली आहे, कपडे धुवून झालेत, अजून सगळे कामं तसेच आहेत. तर म्हटलं चला थोडंसं सुरुवात करूया. चला मग आता काय होतं ते शेअर करते मी आता. तर मग त्याच्यानंतर मी इथे ना झाडू फरशी करून घेतली आणि झाडू करत असताना तुम्हाला हा बेडवर जो काही पसारा दिसतोय ना त्याच्यामध्ये सगळी तनिषाची खेळणी आहे, म्हणजे तिचं टेंट हाऊस, किचन सेट वगैरे आहे ते खाली ठेवलेलं असतं. पण ते टेंट हाऊस मी अगोदर आहे ना असं पॅक करूनच ठेवलेलं होतं संगमनेरला असताना, पण आता असं वाटतं की ती खेळते तर खेळू द्यावं, अजून किती थोडे दिवस तर खेळणार आहे, नंतर काय मग ते ठेवूनच द्यायचं आहे, म्हणून ते असं ओपनच ठेवलेलं आहे मी. पण मग ते झाडू फरशी करताना मला रोज तो त्रास असतो की ते उचलून ठेवा मग झाडू फरशी करा असं. आणि मी इथे झाडू मारत होती ना त्यावेळेस हे सगळं आवरत होती, तर आमचे पप्पा मला आमचे पप्पा म्हणजे तनिषाचे पप्पा बरं का, पण ती आता मला सवय लागली आहे आमचे पप्पा म्हणायची. तर ते हे आवरत होती तर ते मला म्हणतात की एवढं बारीक नको करत बसू, पटपट आवर म्हणून. आता त्यांना कोण सांगणार आहे की हे आपलं रोजचंच काम आहे, हे आपण रोजच करतो. एवढंच आहे की रोज ते पाहायला नसतात म्हणून त्यांना असं वाटतं की हे रोज होत नाही म्हणून, पण हे करावंच लागतं. <laughs> आणि मग चालू होतं असंच, झाडू फरशी झाली आणि मग मी लगेचच स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक करत असताना आहे ना मला काही जास्त शूट नाही करता आलं, कारण की त्यावेळी आमचे पप्पा जरा बाहेर गेले होते, त्यांचं काम होतं म्हणून. मग मी डायरेक्ट स्वयंपाक झाल्यानंतरच तुम्हाला दाखवलं. स्वयंपाकामध्ये जास्त काही नाही, फक्त मसाला भेंडी आणि चपात्या बनवल्या होत्या, सॉरी केल्या होत्या. <laughs> तनिषाला मसाला भेंडी आवडते म्हणून मसाला भेंडी केली होती. आणि त्यानंतर लगेचच भांडी घासून घेतली. आणि भांडी घासत असताना ना यांनी काहीतरी जोक मारला होता. <laughs>
स्वयंपाक झाला होता मगाशी, पण मग खिचडी म्हटलं जेवायच्या वेळेला गरम गरम करूया म्हणून मी आत्ता केली खिचडी, म्हणजे करते अजून. आणि मग खिचडी झालं की जेवण करून घेऊ आम्ही. मग तनिषाला आणायला जातील हे 2 वाजता.
मी घरी असलो का चहा मीच करतो बरं का. प्रत्येक वेळेस मला चहा करायला सांगते, वरून परत तुमच्या हातचा चहाच मला आवडत नाही असं म्हणते. काय अन्याय.
तर वाजलेत 5 आणि आमची दुपारचं आवरून वगैरे झालं, जेवण वगैरे केलं. त्यानंतर तनिषा आली शाळेतून, तिचं जेवण वगैरे थोडासा होमवर्क वगैरे झाला. मग त्याच्यानंतर मग आता आवरलं आहे, फ्रेश वगैरे झालो आहे आणि चाललो स्वामींच्या केंद्रात. माहीत नाही इथं कुठे आहे केंद्र, पण मग
शोधत शोधत जाऊ.
म्हणजे मी त्या दिवशी एक बोर्ड पाहिला होता, त्या बोर्डनुसार आम्ही चाललो आहे, बघू कुठे भेटतं आहे ते. म्हटलं आज आहे गुरुपौर्णिमा तर जाऊन यावं केंद्रात वगैरे. तर आता चालू निघालो आहे तिकडंच, बघूयात किती वेळ होतो काय होतो ते. त्याचंच थोडंसं सामान पण घ्यायचं आहे, तर ते पण घेऊन येऊ म्हटलं येताना.
आणि थोडासा किराणा पण आणायचा आहे.
आज पाऊस पण नाही आहे, त्यात महत्त्वाचं म्हणजे ते एक महत्त्वाचं आहे, नाही तर रोज पाऊस पाऊस आम्ही फार कंटाळून गेलो आहे. बाबू तर फार वैतागून गेली, तिला तर खेळायलाच भेटत नाही पावसामुळे.
आमच्या संगमनेरकडे एवढा पाऊस नाही पडत, नाशिकमध्ये जरा जास्तच पाऊस पडतोय, त्याच्यामुळे बाहेर पडणं होत नाही.
हां, आणि तिला कसं खेळायची सवय होती, संध्याकाळी 5-5:30 नंतर जे खेळायला जायची तर 7 वाजेपर्यंत ना मोकळं खाली.
त्याच्यामुळे जेवण पण कमी होऊन गेलं, तिचं व्यायाम होत नाही, पळणं चालणं खेळणं होत नाही, असं होतंय.
हां, त्याच्यामुळे बारीक दिसत असेल तुम्हाला ती किती बारीक झाली आहे ते, है ना. <laughs> चला. आणि बरं का, मला हा व्लॉग एडिट करायला जरा जास्त वेळ गेल्यामुळे व्लॉग लेट आला आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं होतं की मी अजून एडिटिंग शिकते आहे, त्याच्यामुळे मला 2 दिवस गेले. सो सॉरी त्यासाठी.
मग स्वामींचं दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही किराणा दुकानात आलो. किराणा काही जास्त नसल्यामुळे थोडंसं काय जे घ्यायचं होतं ते घेतलं आणि तिथून मग आम्ही लगेच गणपती मंदिरात गेलो, कारण की तिथे थोडंसं गार्डन टाईप आहे आणि तिथं तनिषाला थोडंसं खेळायचं होतं, म्हणून आम्ही गणपती मंदिरात गेलो. तर आम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन आलो. त्याच्यानंतर काय गणपती मंदिर आहे, तर आलो आहे गणपती मंदिरात आणि इथं आता थोडा वेळ दर्शन वगैरे घेतलं आहे आणि तनिषा आता खेळते, तर हिचं खेळून झाल्यावर आम्ही जाऊ घरी. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.